सांगतो शिंदे साहेब.
ओके, तर मित्रांनो, मी आता सिंहगडला आलो होतो. मी ॲक्च्युली 5-6 महिने झाले इथं ट्रेकिंग करतोय आणि एकटाच येतोय. रोडवरून मी आता सध्या 1-2 आठवडे झाले येतोय, पण मला इथं एक गोष्ट कळाली की इथं पट्टेरी वाघ त्यांना दिसलाय. म्हणजे actually त्यांच्याकडूनच जाणून घेऊ आपण. काय म्हणताय?
अहो, ते आमच्या घराच्या वरती आहे ना, बिबट्या नाही, पट्टे.
पट्टेरी वाघ आहे?
हो, पटेरी वाघ आहे आणि त्यांनी कुत्रं धरलंय साहेब.
अरे बाप रे बाप.
आणि 4 वाजल्या होत्या, काय रात्रीची वेळ नाही.
म्हणजे संध्याकाळची वेळ होती.
संध्याकाळची आम्ही रानातून म्हशी घेऊन घरी चाललो होतो. आता ही म्हणतात बिबटे आहे, बिबटे आहे, बिबट्या नाही. मी खरं सांगतो जीव तोडून की ते पट आहे. मी स्वतः डोळ्यांनी तांबडा आहे आणि त्याच्यावर काळे चट्टे आहेत.
नाही नाही, मी बिबट्या, मला आता खाली माहिती आहे की या भागात बिबटे आहेत, त्याच्यामुळे मी काय, मी सहज जातोय, एकटा सहज येतोय या काठीच्या आधारावर.
नाही, या भागात झालंय पटे पटे नाही, बिबटे असं समज झालाय लोकांचा, पण मी समक्ष डोळ्यांनी पाहिलेलं आहे. माझं स्वतःच कुत्रं मी सोडवलेलं आहे.
वाचलं का कुत्र?
हा, कुत्रं जगावलंय मी.
बापरे, अवघड आहे मग काम.
मी ते पळालो ओरडून मोठ्यानी, त्याच्यामुळे तो बी चाकला. शेवटी त्याचं त्यालाही भीती आहे ना, असं काय करता.
कधी झालं ते?
आता त्याला महिना होत आला साहेब, मी सांगून सांगून दमलोय.
अरे बापरे, मी तो 5 महिने आलो येतोय.
नाही नाही, महिनाच झालाय आता. ही ताजी बातमी आहे, काही खोटी बी नाही.
डेंजर.
बरं, काय होतं इकडं, ही वन समितीवाली काय म्हणतात की बाबा पटई नाही बिबट्याचे, पण ही त्यांचा खुळा समज आहे. मी बघणारा माणूस येडा आहे का?
नाही नाही, बघितलंय म्हणल्यावर तुम्हाला काय. आणि तुम्ही आज राहताय का इथं? बट्टे आणि तुम्हाला बिबट्यामध्ये
अहो, मग ते सांगतो ना, मी रानटी माणूस आहे, मी काय न घाबरणारा माणूस आहे. बिबट्या असो नाही तर पटई असो, आम्ही घाबरत नाही, आम्हाला जंगलात राहायचे म्हणजे.
बरोबर, खरं खरंय.
पण हे पर्यटक येतात, ही बी इकडे असतात कदाचित. जरी एखाद्या वरती घाटात किंवा कुठं जर जाताना हल्ला जर झाला तर त्याची भरपाई कोण देणार आहे? ही म्हणणार बिबटे आहे. अहो, बिबट्या नाही, तो पटई.
नाही नाही, सगळ्यांनी सावध व्हायला पाहिजे आणि त्यासाठीच मी मोबाईल बाहेर काढला, कारण भयानक अवस्था आहे.
अहो आहे ना साहेब, मग मी काय तुम्हाला खोटं सांगण्यात माझं काय त्याच्यामध्ये मला फायदा आहे, सांगा ना तुम्ही. आणि शेवटी जरी नाही म्हणली ना पट आहे, तर माझं काय त्याच्यात नुकसान नाही.
नाही नाही नाही, बरोबर आहे.
मी माझा समज दिलाय की बाबा जो बिबट्या नाही, पटई, ही जर कल्पना नसेल पटत, आता ती लोक म्हणतात की बाबा तुम्ही फोटो काढा, त्यावेळेला घाबरलेला माणूस कधी फोटो काढू शकेल?
नाही नाही नाही, कसं शक्य आहे? कसं शक्य आहे?
मला याचं उत्तर
आपल्या समोर पट्टेरी वाघ आल्यावर कसा फोटो काढणार आपण?
तरी मी डेअरिंग केली. काय केली की मा कुत्र मला तिथं जंगलातच घर आहे, यांना सगळ्यांना फॉरेस्टवाल्यांना माहिती आहे, माझ्या जंगलात एकट्याच घर आहे. माझ्याकडे 2 कुत्री आहेत, पण ती कुत्री अशी आहेत ना की तुम्ही फक्त 7च्या पुढे माझ्या घरी येऊन दाखवायचं. म्हणून मी कुत्र्यावरती जीव दिला की बायला कुत्रं वाचवावं.
हा, मग काय, बरोबर आहे.
एक प्रकारे ते माणूसच आहे आमचं. बघा बा, आता शेवटी काय नाही दक्षता घेतली या वन समितीवाल्यांनी किंवा पब्लिकनी, तर त्याचा आमची काही नुकसान नाही.
तुम्ही कुठं राहिलाय?
मी सिंहगड पायथ्यालाच राहिलाय.
आतकरवाडीत आहे का?
आतकरवाडीतच राहिलाय.
बरं. तुम्ही कुठं बघितला तो?
अहो, आमच्या घराच्या वरच, आतकरवाडीतच.
अरे बापरे, आतकरवाडी मग पार खालीच आहे गावात मग.
त्यालाच आहे.
हा, मग काय.
असं काय करणार?
सगळ्यांनी सावध व्हायला पाहिजे बाकी.
सावध व्हायला पाहिजे बाई. कसं होतं की आज तुम्ही आता मग बॉस व्यायाम करता येत आहे, पण त्याचा गैरफायदा नाही व्हायला पाहिजे ना.
हा, बरोबर. हा, मग काय, चुकीच्या गोष्टी होऊ शकतात ना. आणि आम्हाला जर कळालं पट्टेरी वाघ आहे तर आम्ही येणार नाही ना.
नाही, नाही,
बिबट्यांना नाही घाबरतो आता, बिबट्या आता सर्रास सगळीकडे आहेत.
घाबरण्याकरता मी हा विषय सांगितला नाही, जातीने सांगितलं की बाबा खरोखर
जीवाला भीती आहे ना.